तुला अभ्यास वगैरे करायचा नाहीये का?
म्हणजे आता तुम्ही इतके जवळ असताना, इतकी सुंदर साडी नेसलेली असताना अभ्यास कसा होणार आहे माझा?
बर, अशाने एक्झाम कशी क्रॅक करणार आहेस रे?
एक्झाम कुणाला क्रॅक करायची आहे? मला तर तुम्हाला क्रॅक करायचं आहे.
काय बोलतोयस, कसं बोलतोयस, कुणाशी बोलतोय कळतंय का तुला? तुम्हा पुरुषांचं काय, जेव्हा वाटेल तेव्हा जवळ यायचं आणि जेव्हा वाटेल तेव्हा लांब जायचं. आम्ही स्त्रिया म्हणजे तुमच्या हातातलं खेळणं वाटतो की काय तुम्हाला? आला उगाच आगाऊपणा करायला. जा अभ्यास कर जा. एकतर तू खडूस आधीच त्रास देऊन गेलाय आणि तू आला शहाणपणा शिकवायला.